सापडला म्हणायचं तुम्ही काम करायला. आव सापडला म्हणायचं तुम्ही आज काम करायला.
हा?
काय करताय?
चिटकून चिटकून ठेवा की जरा. होय, चिटकून चिटकून ठेवा की जरा.
हाय मंडळी, नमस्कार. काय चाललंय, बरे आहेत का? ही बघा राडा, ही फ्रीज आवरलंय, फ्रीज मधला एवढा सगळा निघलेला आहे लवाजमा.
हे द्या, खालचं बघून द्या माझ्याकडे हे तवर ठेवा.
काय करता? हा हा, गरम व्हायला ठेवता का?
हम्म.
आणि मी गेलतो उद्याच्याला कार्यक्रम आहे, इकडं बसवाय गेलतो. योगेश भाऊ आलं पुढं, त्यांनी पीठ मळलंय. पुन्हा बरेच काय मेनू केले बरं का, चाललंय.
भुके आणि भुके असले की अं, सोमवार सोडायला,
भुका लागल्या त्या सोमवार सोडायचं. आता तिथं जेवायचं म्हणत होतं पाहुणं, पण म्हणलं नको. योगेश भाऊने इकडं तयारी केली, म्हणलं पुन्हा योगेश भाऊ नाराज व्हायचं, म्हणून आलो पळून आले पाहुण्यापासून.
सोमवार सोडून धर्मावर.
आणि हो का ही चाळणीला खाली तेल लावले आणि आता ही वड्या ठेवायला चालू आहे.
बघू कशा ठेवले ते.
ते का जुळतंय का?
आणि आपला आणि आपला गणपत पण आलाय नळदुर्ग म्हणून.
होय होय जमतय. बघू.
गणूला लावलंय भाजायचं काम.
अहो का इकडं चालू आहे तिघ ती कुंड करते ती बर का काम.
हम्म.
चपात्या बी भाजा येते ते की चांगल्या.
मग पोराला ट्युशन चालू केले योगेश भाऊ ट्युशन.
ट्युशन का ट्युशन? मग नाही बरोबर आहे की सगळ्यांना मिळून केलं तर पटापटा होतं.
आज चालतं का एकावर एक ठेवलेलं?
कशा ठेवले ते बघू.
हे का अशा वळून ठेवले त्या बरं का, निघाय अशा.
होय होय चालतं ते. हा त्याच्यावर ताट झाका एक.
ही जास्त का ठेव का, ही जाऊ का भाऊ, हे असं
मस्त आहे का
बसायचं नाही, बसतंय का बघा ते.
हे का असं होतं.
मस्त.
हा चालतं.
हे जरा गॅस कमी चालतंय काय की?
खतरनाक पैकी कशा चटणी ही, कैरीची चटणी केली, कैरीची.
काय आहे? अगं बायाच
मी तर आताच खाणार होतो, पण सोमवार आहे माझा.
त्याला फोडणी द्यायची की शेवायचं पाकिट कुठे आहे? करायचे काय?
तुमच्या मनानं करणारे करत असलेलं आपलं काय तर.
आहे की दूध बी जास्त आहे का नाही?
त्या डब्यात आहे शेवाळ्याचा पुडा, इथल्या जर्मलच्या डब्यात.
कुठल्या
आणि ती सगळा राडा खाली चालाय ती त्याचा पाईप ती झालाय काय माहिती.
हे गॅसला पावर बी कमी आहे जरा,
हा बारका घ्यायचा आहे दोन माणसाचा स्वयंपाकाचा.
उरकत नाही.
रेग्युलेटरचं ते त्याच्यात पाईपातच तुटलं त्या दिवशी काढताना ते.
हे रेग्युलेटर नाही का बसत त्याला?
पण त्याला लय आपदावं लागतंय ती वरनं, त्याचा जरा लांबकाच पाईप आणायचा आहे.
का? छान भाजले त्या गणून चपात्या.
होय, मग ट्युशन लावले पोराला, ट्युशन.
होय शिकलाय पोरगण. होय
मुलगी बघितली आता मुलाला माझ्या, टाकायचं उरकून.
होय.
मग ती कसं आहे माहित आहे का, लग्न करायच्या आधी शिकलेलं बरं आहे.
तुम्ही बघितली होय?
लग्न करायच्या आधी
अरे अरे म्हणून
बारक्या मुलासाठी मुलगी पाहिजे.
हम्म.
हे का लहान मुलासाठी मुलगी बघितली, त्याला मुलगी पसंत झाली. आता तुम्ही म्हणसाल योगेश भाऊला मागं ठेवला आणि बारक्याच करायला लागला.
मी म्हातारा झालोय.
ती तुम्ही नाही गाण्यावर चालता हो तुम्ही.
ऐकलं
मोठीचा आधी महाग काय ते?
हा, मुठीच राहू द्या माग जरा बारकीच असं म्हणायचं का तुला?
<laughs> बारक्याचा आधी लगीन कर.
तसं नाही का? ह्यो त्याच्या नशिबानं आली, त्याला पटली, तिला पटला.
हम्म.
तसं मग आता चोच नाही तर चारा कुठंतरी आपल्या फॅमिलीला सांगतोय मी रोज सारखं सांगतोय.
मला कमेंट आली या, योगेश भाऊचं घर झाल्यावर लगीन होईल.
हा मग हे आहे बघा, कोण म्हणलंय ते ध्यानात ठेवा, स्क्रीनशॉट काढून ठेवा, त्यांना किलोभर पेढं पाठवा. हा
हम्म. भाजी केली काय?
भाजी केली पनीरची, वड्या राहिल्या त्या आता.
होय. अजून काय करायचंय काय?
अजून चाललंय गोड काहीतरी करावं जरा.
मला काय घेणं
हा बरोबर आहे. आज उपासाचं म्हणल्यावर गोड लागतच काहीतरी.
तो मोठा करता माणूस आहे घरातला, ती बाळ आहे आपला.
वड्या शिजूस तर होते ते शेवाळ्या ते आहे का नाही?
होते ते त्याला काय
आधी शिजवून घ्यायचे त्या वड्यांना, परत भाजायचे ते.
तव्यातच तळायचं, कशाला खरकट करत बसायचं कढई.
हा, नाही तव्यात चांगले होते ते भाजाय.
लय तेल नाही टाकायचं, ह्याचं कडन थोडं तेल सोडायचं नुसतं.
हम्म.
खालची बघ बाजू भाजी त्याची कडन. इतकं एवढं त्या मोठ्या गॅसला करपल्या असतात चपात्या.
हा, सवडच भेट नाही त्यांना पाईप आणायचा आहे ते रेग्युलेटरचा.
होय
कढईतच भाजून ते घ्या आणि मग प- दूध वाता त्याच्यात.
योगेश भाऊला शेवळ्या का वाटतं ते?
हा, तुम्ही नाही का खाणार?
आ काय आणि खावत असल्या शेवाळ्या आणि पिवळ्या
आहे नाही, गोड आहे.
शेवायाची खीर किती भारी लागते खायला.
तिखट झणझणीत काहीतरी चमचमीत लोणच्याची फोड लागते गोड, हळूच तोड बाय, हळूच तोड आणि खावा.
होय.
हा मग
लोणच्याची फोड नाही हवं. ते आहे.
हाय.
लोणच्याचा ठेचा केलाय.
हा
कैरीची चटणी आहे, चटणी.
ही तुला पाहिजे का ह्या कांदा ओलं?
मग करा की नीट चांगलं.
काय उपयोग नाही ओल्या कांद्याचा, कशाला तुला पाहिजे? चैत्र लागलाय, तुला काय गरज आहे ह्या कांद्याची?
आता लागते तर खायला, भेळ फीळ केली तर ओलं कांद.
मुलांनो don't angry silent.
म्हणजे काय?
हा
Don't angry me.
Silent. हे बघा, हे कांदा असलं मस्त टेस्ट लागतं.
शेरड हो काय की हा
चांगलं लागतं तर ती पात बी राहू दे, कशाला टाक टाकून देताय?
पात खराब झालेली काय करायचं तुम्हाला द्यायचे?
खाली वाळली तीच टाकून द्या, चांगली लागते मग.
खायची काय तुला?
तुझ्या अशी करत असेल. अरे मग
काही
उगवाय लागलं कांदा बघा.
नगे महिंद्रा कांदा येते पडू दे
माझं बघायचं होतं, कोण कोण करते असं?
ना ग काय मग बरं द्या टाकून मग.
नको. इथं खाया पुरतं दोन काढतो वर. आता
बहिणीला करायचं नाही तर फ्रीज साफ सुद्धा केला नाही नुसता.
हे काय करत चालली आपली, काय संबंध?
हा
म्हणून म्हणलं दुसरं लगीन करा, म्हणजे दोघी दोघी करू लागते
होय.
कसा आहे भाव? भाव काय म्हणतोय बघितला, दुसरं लगीन करा.
काय तर
हम्म.
टेंबा आहे का नाही बहिणीच्या घरावर?
नाही पण लगेच चेहऱ्यावर किती उत्साह दिसतोय, चेहऱ्यावर तेजच आलं लगेच.
आहे का नाही? तेज म्हणजे काय करंट फुलं झाला चारशे वीस.
लय नका खुश नव, लय नका खुश होऊ, इथं बिगर लग्नाच्याला भेटणार तुम्हाला कुठली द्यावी.
खरं आहे बाबा तेवढं हो ना आम्हाला
म्हातारा झाला का तुम्ही आता?
कैरी आणली योगेश भाऊन ते बघा का मस्त दिसते.
मस्तपैकी हिरवेगार लुसलुशीत अशी क कैरी आहे कवळी.
एकच होती तेवढी चांगली ती त्यात
घरी तर दोन तीन होत्या पण काय खायला काय ताळमेळच नाही लागला.
दोन ह्याच्यात केली ती बिलबिल व्हायला लागल्या होत्या.
हा
आज मी सुद्धा ठरवलं काहीतरी मदत करू लागायला.
आज सापडलंच म्हणायचं तुम्ही कामाला.
हो. आणि मुंग्या मंडळी लाल मुंग्या लय होत्या तेव्हा काय करावं, त्याला औषध आहे का काय सांगा कोणीतरी. लय लाल मुंग्या कुठं बी मुंग्याच आहे त्या लाल मुंग्या चावत्यात असल्या त्या असल्या डेंजर चावते त्या.
ती चपाता झाला का? चपाती झाली काय शेवटची?
ही फ्रीज आवरायला कचरा आहे बरं का, तुम्ही म्हणसाल घरात एवढा कसा काय कचरा.
अहो हे काय होतंय, फिर फरचीला असे होल पडलेला असलं का नाही त्याच्यातनं मुंग्या येत्या त्या बाहेर, आणि उन्हाळ्यात लय असतात त्या मुंग्या,
अहो इतक्या मग काय दुनियात आहे ते का नाही त्या मुंग्या कुठं.
सगळे आपल्याकडेच येते ते.
दादा दर्शू झाडू दे रे बाळा, झाडू दे झाडू.
हो का एवढं आहे दूध हे बघलं का?
हं.
मस्त आहे ते बघूयात बाई घेतो.
ते राहू द्या तसंच, त्यातच करा,
अगं ही उडू दे, ही उडू दे, कालची दूध आहे ते.
तीच उडू द्या. मी शेवाय सांगते व शिजवायला.
शेवाय कशात येते हो?
इथं डब्यात आहे त्या जर्मनच्या.
बस होते चपाती
बस झाल्या.
बारा बारा तेरा
लकडू नाही काय आला अजून?
बस होते बारा.
होय
भाकर आहे का? थोडासा भात करू की कढईत.
हा भात थोडा भात लागतो सोमवारचा भात उयसा खावा आहे का?
होय काय
सोमवारचा भात खावा लागतो उयसा म्हणून करावा.
होय
हो
हाय का हाय का हाय का. आणि ह्याच्यामुळं
काम करायला लागलो म्हणून एवढं राग राग करायला लागले तरी.
ह्याच्यामुळंच भांडी ती होत ते बघा चमत्या ती या.
कुच कुच पडते आहे वाड्यात असंच म्हणायचं का तुला
हम्म
मालकीन?
कावा
हो मालकीन, ही गावाचंच पीठ आहे काही?
हा गावातच आहे. टाकचाल मकाचं नाही तर त्याच्यात.
चाळ किती चाळा काढतो बाजूला
ती ह्याच चाळ आहे खालती, चाळ नका होतं त्याच्यात.
हो का ह्या कॅरी बॅग ठेवा एकाच ठिकाणी.
असं म्हणताय.
हम्म
होय चाळ नका होतं त्याच्यात आता.
मी बी तसंच करणार होतो. हा
सांगावं म्हणलं.
नाही नाही ह्याच्यात कुठं नाही त्याच्यात.
हो का? असंच ना हो, ते कॅरी बॅग दोन ठेवायचं ना टोपणातलं.
हम्म. हा, जनावराला टाकायचं होतं मग.
सकाळ करायचं खारं वांग.
सकाळ होय. अगं माझ्या नाही
वांगे सकाळी
तुम्हाला नाही ना आवडत खारं वांग?
वांगी येते का?
होय हो, तुम्हाला आवडतं खारं वांग?
हम्म? कर वांग आहे चल.
नाही आवडत? बरं, चटणीच टाकून खाऊ मग.
शिजल्याशिवाय वांगच खात नाही मी,
शिजवायचं का अगोदर?
होय.
शिजवायचं का?
तोंडातच धरत नसतो.
तेल लय लागत नाही त्याला, कच्च्या बी लागते त्या, अशा डायरेक्ट तळाला पिठाला लागते त्या.
वड्या का?
हा, चरचरते त्या,
हा, आणि चरचरत्या त्या तळल्यावर.
नुसत्या तळल्यावर पण शिजवून घेतल्या का म्हणजे मग खतरनाक होत्या त्या.
तेल पण लय राहत.
हो का, ह्याच्यात आहे शेवाळ्याचा पुडा जर्मनच्या डब्यात. मसाल्याचा डबा ठेवा.
ते म्हटलं काटा हा, चरचरते लय. त्याला म्हणतात काय
आता आळू आळूवरनं विषय निघाला बरं का, आळूच्या वड्या.
हम्म.
काय झालं तर मी बालवाडीत होतो पूजा, माझा मित्र गावात होता, गावात बालवाडीत होतो मी.
हम्म. हम्म.
आणि मला काय माहिती का दिशी आळू कच्चं खाल्ल्यावरती लई चरचरतो, कुसं असते त्याला. काय ना काय आळूची एक पान तोडलं आणि खाल्लंच कसा कसा, जॉग जॉ उठली
<laughs> हम्म.
मातीच चोळली तोंडात मी, मातीच मऊ अशी मऊ केली, मातीत सगळ्या तोंडात फिरवली.
होय. म्हणजे तुम्हाला वाटलं असेल जिबीलाच काटा आल्यात आहे.
हो तसंच झालं.
<laughs>
आणि काय नाही, काय उपयोग झाला नाही त्याचा.
हम्म.
आरडून आरडून रडून कालवा करून हम्म. घरी आलो आणि मग राहिलं ते.
हम्म.
मग तेव्हापासून कळलं की नुसती पानं खाल्ली का आळूची लई चुरचुर होती.
हा, चुरचूर होती या.
असली आपदा झाली लहानपणी, अंगणवाडीत होतो मी तेव्हा.
हम्म. आळूची भाजी बी पालकासारखी लय छान लागते, मस्त लागते.
होय का मुंग्या, का मुंग्या, काय करावं मुंग्याला आणि काय नाही.
बरं,
महिला मुंग्या झाल्या त्या. सारखी गुलाबजाम आहे तर घरात हटत नाही तर गुलाबजाम.
शेंगदाणा भाजून घेतलं काय?
भाजून ठेवावं सकाळ का भाजून टाकले नाही, मी टाकले ह्याला उईस होतं आंब्याच्या पुडीला टाकलं.
हम्म, डब्यात काय माहित कुठं आहे का नाही त्या. आताच बारीक करून घ्यावं लागेल मग, उद्या बी पाऊस फिऊस आला तर लाईट फिट गेली.
आपल्याकडे इन्व्हर्टर आहे की.
होय अहो, ध्यानातच नाही. रात्री पाऊस झालता योगेश भाऊ तिकडं?
नाही.
तिकडं चांगला झाला की सडाका.
अहो सकाळी आमच्यात असला आभाळ होतं का नाही, आठ वाजल्या तरी दिवसच दिसत नव्हता.
आता बी दिवसभर गुदमरत होता ना, आता मगाशी आबाळ आलंय.
असं वाटायचं किती पाऊस पडल आता.
गणू तिकडं होता का? आ, पाऊस नव्हता तिकडं?
नाही.
कसं काय बरं?
होय होत आहे नळदुर्गाला.
तिकडे बघ की.
गरो नळदुर्गाला नव्हता का?
लाजतय व पोरग माझं, लय भोळ आहे.
होय तिकडं नव्हता.
आवाज नाही पाऊस.
चांगला कलर आला आहे ना. पाणी साचवलं, पाणी साचलं होतं.
बघा हो, शेवायचं पाकिट कशात आहे.
त्यांना तीनदा चारदा सांगितलं असं, त्यांचं काम बाहेर आहे ते बाहेरच जातात आहे.
सांडस कुठं ठेवलंय काय की मी?
पकड.
सांडूस.
पक्क.
सांडस.
पक्क.
सांडस.
स्वयंपाकाची पक्क.
सांडशीच म्हणा मग सर.
सांडशी. सांडसी.
स
सांडस गावाचं नाव आहे सांडस.
नाही पक्क.
पाणी बघा तिकडं पलीकडं हाय का भरपूर ओतलं होतं का?
नाही उघडले आता ते. आता घ्यायच्यात लगेच हे करून करून ते त्यांची कपडा.
लखनौ कसं काय आलं नाही अजून?
लखनौ कवा होता फैजात.
डॉक्टर साडेसातला येतो.
हा
डॉक्टरसाठी थांबलाय काय?
साडेसातला.
दवाखान्यात गेलाय काय?
हम्म. मध्ये आहे.
होय.
कोण?
दरवाजा बदलावा लागतो गेलेला.
हम्म, चिरलायच चांगला. अहो ती शेवाळ्याचा पुडा द्या तिकडं.
कुठं आहे?
होय. आख्या आख्याच टाकल्या काय वड्या?
चला हे करायचे काय बारीक करायचं
तुक होय तुकडं करायचं का?
कट करून बारीक कट करून शिजते ते, असं नाही काय नसतं का काढायची, कटूक मारायची कटूक.
काय नाही करूया की, काही प्रॉब्लेम नाही.
हळू. आणि हे कुठं शेवाळ्याच्या मध्ये
हो का इथं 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 जर्मनचा डबा इथं.
ह्या
हा त्याच्यात
चावते ना शेवाळ्या आता.
चावते त्या काय मोठ्या नाही त्या, त्या काय म्हण नूडल्स वणी नाही त्या, बारीक आहे त्या केसासारख्या. भाजून घ्या कढईत आणि पाणी ओतून शिजू द्या आणि मग दूध ओता, नाहीतर खराब होत आहे दूध त्याच्यात शेवाळ्यातच.
द्या मोडून देतो, तुम्ही टाका. हा
होतं त्याच्यात. थांबा ते टाकू द्या थोडं. हा, बस तेवढं. हा, परत.
बाई येते ते का हो तुम्हाला ते करायला शेवाळ्या काय ते वड्या कापायला?
काय वड्या होय?
हम्म
आता त्याला काय मंत्र म्हणावं लागतं काय कारभार काय सुद्धा अवघड नाही
गणू कढई घे तिथली.
ते. आणि असं बारीक केलं म्हणजे नीट भाजते त्या तळते ते नीट.
होय.
हो, नाही तर आरच बोबड होतं काम.
हम्म. मसाल्याचा डबा उचलते का मग?
दोन झालं पाहिजे.
लय टाकलं एकदमच बसते का तसं?
बस का सांडस द्या इकडे
तिखट केलंय का?
काय हो लय मिरच्या झाल्या
वडी वडी
खाते ते लेकरं बी खाते की आता कुठं जायचे भाजी
का?
खाते ते कुठं पोरांना आवडतच नाही त्या वड्या, तुम्हालाच आवडते त्या.
ते.
उलटाना सांगत म्हणायला.
काय होतंय काय माहिती आता. मी तिखट मिरच्या टाकल्या त्या हिरव्या पांढऱ्या
बघा नाही तर तुम्ही करायचं आणि तुम्हालाच खायला पंचायत परत.
भज खायचं नाही तर म्हणून वड्या केल्या ते सगळ्या टाका.
वड्या केल्या ते करा, उद्या सकाळनं खाऊन जाताल राहिलं तरी.
नाही मापा तुझी सकाळ नाही तर खाऊ वाटत आहे.
काय
काय सकाळ नाही तर खाऊ वाटत.
चांगलं लागतं ते, त्याला काय झालं?
तू खात असतो तर
तुम्ही सकाळ जाणार आहे, माझं काय नाही. तूप टाकायचं असलं तर तूप बी आहे बघा, घेतलं आहे तूप.
हम्म.
लय दिसते का नाही ठेवायचं?
हा
कमी करा नाही तर मग
तुम्ही खात असला तर नाही वाटलं.
आता कॅरी बॅग दे, कॅरी होते जास्त होते घट होईल
हम्म.
नाही लय होते त्याचे.
लय.
हां
आम्ही काय सांगतो.
कॅरी बॅग देता मला थोडी.
तो का त्याच्यावर आहे ते हाराची कॅरी बॅग दिसते. हां ते एकात होता ते बया पाकोळ्यात झाल्या त्या घरात आवरले
मगाशी लय होते.
आणि मुंग्या बी.
त्यातला बारका चमचा बी द्या हो. तूप घ्यायला.
तो त्यानं भातवाडे असेल की इथं पळीन नाही हलवा यायचं नीट, ह्याच्यात तिथं अडकवले असेल.
हम्म. आता ही पळीच लागेल की पुन्हा घ्यायला येते.
पळी लागल हो, पण हलवायला शेवाळ्या यायचं नाही का त्याला.
नाही येते चांगली बघा. काय तुपाची वास मस्त वास आली.
शेवाळ्याचा पडला भार, टाकलीवर तुपाची धार, आणि योगेश भाऊला आवडते त्या दुधातल्या शेवाळ्या फार.
अरे वा, चांगलं नाव घेतलं, हुशार आहे बाया तुम्ही तर.
आणि मग आपलं काहीतरी म्हणायचं.
काहीतरी आहे बाई. वाटतंय मग स्वयंपाक स्वयंपाक करताना कसं वाटतंय?
हा काय वाटायचं त्याला, पोटासाठी करावं लागतं सगळं.
होय
मग
तर बघा वड्या भाजाय चालू आहे ते आता शिजवून घेतले ते.
हा
इकडं लखनू आलं, लय उशीर केला रे.
दवाखान्यात गेलता का?
होय
बस पाणी. मंडळी, जेवणाची सगळी काही तयारी झालेली आहे. एकशे एक आयटम केलेला आहे योगेश भाऊनी मस्तपैकी.
अगं बाया,
हो, आणि जेवण वाढायची सुद्धा तीच टेक्निक चालू आहे. अं, काय काय बनवलंय सांगा, काय काय वाढताय तुम्ही ते?
किती आणि कुठं आलं पाहिजे?
कुठं आलं?
ओ ओ तेरो डब्याच्या आया बाहेर.
ताटाचं राहिलं असेल हवं. नाही ताटाचं लागलं असेल.
नाही त्या
हा, तर मग पनीरची भाजी केली मंडळी.
भाऊ काय काय आहे जेवाय सांगा तुम्ही आता.
आता मला माझा येईन का? चपाती एक, पनीरची भाजी
हा, दोन,
दोन,
आळूच्या वड्या,
तीन,
तीन,
पुन्हा ही चटणी,
लोणचं चार,
तीन, चार,
पुन्हा भात,
पाच, शेवाळ्याची खीर
पाच,
शेवायाची खीर,
सहा.
सहा,
सहा,
पाणी, वडापाव, आठ, नऊ.
सात, वडापाव आठ,
आठ आयटम
काय हो?
मिरची म्हणायचं नववी, हा गुलाबजामुन नऊ.
गुलाबजाम माहिती की?
लका.
म्हणजे पाच पकवान तर तुम्ही नऊ पकवान केलं म्हणायचं.
आणि मग नाद नाही करायचा.
दहा केली.
दहा पकवान.
पाव बाजूलाच ठेवलं, वडा नुसता घेतला.
घेतला भात
हम्म.
हो,
धरलाय भात.
धरला की भात.
हा आठ आठ पकवान होत ती, मग मिरची ढकलली मध्ये नववी.
भातावर
होय.
हा असं झालंय.
नवा
आता वाढ बी झाली
शांत
पण दहावा पण
आहे.
बसून जेवाय बसलं तर खूपच मला बरं वाटतं.
आला.
इथे जेवा किती किती आणि दर्शू जेवाय बसलाय.
भात मला थोडाच द्या, दोनच घासाचा.
यश रात्रीसारखं करायचं नाही. रात्री आपली फॅमिली म्हणली दर्शू बाळानं असं दोन हात का हलवलं त्याच्यामध्ये.
एवढं बस का?
जेवताना एकाच हाताने जेवावं.
गुलाबजामुन द्यायचं का कुणाला खायला का नको?
या बसा इथं, करा की सुरुवात करा.
एक एक देऊ का?
एक एक टाका.
गोड काहीतरी असावं जेवताना सुरुवातीला गोड आणि
तोंडी लावायला.
कुछ मीठा हो जाए ना.
कुस मीठ आहे.
कुछ
कुछ
हा
कुछ मीठा हो जाए.
कुछ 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 नहीं कुछ.
इथं बघा वाढलंय
वन, टू, थ्री.
काय आंब्याची चटणी, अजून वड्या, चपाती, गुलाबजाम, भात, पनीरची भाजी
आणि मुझे फोर, मुझे फोर.
ते पनीरची भाजी हातात.
आणि खीर राहिली. आता वाटी इथं भरून ठेवली त्या वाट्या बघा. मला छोटीच द्या वाटी आपली.
लखन घेतो.
मम्मी मला ती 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 ती
तुला द्यायचंय का? थांब.
पोरांना तुम्हाला काय द्यायची खीर?
बाळा काय द्यायचं जेवायला? सोनल हे माझे जंकाळ
सोलर सिस्टम.
काय द्यायचं जेवायला?
दादा तुला काय काय द्यायचं?
जेव. जेवताना कधीच असं
सगळं द्यायचं का?
तू बोल.
आडाआडा घ्यायचं नसतं. जेवताना अन्न देवता नाराज होतो जेवल्यावर.
बरोबर, सगळं द्यायचं ह्याला बी. तर इथं वाढून झालंय आता सगळ्यांना,
ओके सर.
हे.
फक्त दादा राहिलाय. आता दादापर्यंत पण आलाय सगळं.
तुला पनीरची भाजी द्यायची का?
दादा
मला होय
हा,
पनीर द्यायचं.
द्या की.
देऊ का वाटी?
ओम नमः शिवाय. जेवायला सुरुवात करूया.
उपास कुणा कुणाचा आहे इथं?
सर्वांचेच आहे उपास.
माझे
दादाचा दादाचा दर्शनचा मेन आहे ना
खीर द्यायची का?
हो
उपास.
होय, खीर द्यायची का? खीर
नको.
सुरुवातीला गोड
भात खावा लागतो सुरुवातीला.
नसतो गुलाबजाम खाला.
महादेवाला भात आवडतो का ते?
गुलाबजाम. आम.
या मंडळी जेवायला
या खीर खायला.
नको.
या जेवायला.
योगेश भाऊ तुमचं काय म्हणणं आहे मग ह्या स्वयंपाकाबद्दल?
हम्म. आता तुम्ही सांगा ना कसं वाट तुम्हाला कसं वाटतंय तसं सांगा की.
मस्त
कसं आहे व?
एकदम खणखणीत अशी झालेली आहे.
चुकी माफीला माफी असावी.
कैरीची चटणी आपल्याला आवडली मस्त पैकी.
होय.
नंबर एक ती कैरीची चटणी.
मला लय आवडायची, मी चोरून आणायची पहिल्या पहिल्या कोणाकोणाच्या हा आणायची की पहिलं चोरून.
बघा बघा योगेश भाऊ काय सांगतात.
चोराय काय की.
काय रे दर्शन पोराला.
तर चला या जेवायला सगळ्यांनी.
जेवाय बाय.
योगेश भाऊ बोलवा जेवायला.
या जेवायला मी आता घेतोय मला वाढून. हे बी चिटकून बसले खाली.